Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, हे गहू आपण घरचे घेतलेले आहेत कुरवड्या करण्यासाठी. हे 4 दिवस झाले भिजत घातलेले आहेत. पहा किती मस्त भिजलेले आहेत हे गहू. रोजच्या रोज ह्या गव्हाचं पाणी काढलेलं आहे. आजचा चौथा दिवस आहे. गहू आपले घरचेच आहेत. पहा किती मस्त चीक निघत आहे. गहू चांगले मस्तपैकी आपले भिजलेले आहेत. चीक पण पहा किती चांगला असा दाबल्या दाबल्या आपला निघत आहे. आता आपण हे गहू मिक्सरमधून दळून घेऊत. मी ही आपल्याला घरच्याच मिक्सरमध्ये दळायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घेतलेले आहेत. आपल्याला ह्या भांड्याला हे गहू चिपटू नये म्हणून आपल्याला थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ झालं की थोडं पाणी पण टाकून घेऊत आपण. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊत. हे पहा, आपण मिक्सरमधून हे दळून घेतलेलं आहे. हे पहा, आता पण आपण गहू घेतले, त्याच्यामध्ये मीठ घेतलेलं आहे. मग जसं आपण दळून घेतलेत गहू तसंच आपण आता पण हे गहू दळून घेऊ. हे पहा, आपण एवढे हे मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. एवढे हे दळायचं राहिलेलं आहे, हे पण आता आपण दळून घेऊ. आपले 2 किलो गहू होते. गहू चांगले भिजल्यानं पहा किती मस्त दळल्या जात आहेत. तर हे बाकीचे आहेत ते पण आपण गहू दळून घेऊत. हे पहा, आपण हे एवढं दळून घेतलेलं आहे. आता थोडेसे एकदम असे बुडाला गहू राहिलेले आहेत, थोडेसे राहिलेले आहेत गहू, हे पण दळून घेऊ.
हे पहा, पूर्ण आपण मिक्सरमधून गहू दळून घेतलेले आहेत. हे पहा, हाताला सुद्धा काही नाही लागलेलं, कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मीठ टाकून असे हे गहू दळून घेतलेले आहेत. आपले गहू पण चांगले हे केलेले आहेत. आणि आपण या कुरड्याचे ह्या दोन भाग तयार करणार आहोत. त्यासाठी पहिल्या भागामध्ये आपण गहू 4 दिवस भिजू घालून घेतलेले होते. रोजच्या रोज पाणी बदललेलं आहे. मग आपण हे गहू मिक्सरमधून दळून घेतले आणि चीक हे आता आपण हे कसा तयार करायचा, काढायचा हा हे पाहूत. हे पहा, यूट्यूबवर कोणीच हे माहिती सांगितली नसेल तुम्हाला. हे अशी वायराची पिशवी प्रत्येकाच्याच घरी राहते. स्वच्छ धुवून घ्यायची किंवा बाजारातून विकत आणायची. घरी असेल तर स्वच्छ तुम्ही धुवून घ्या, घरी नसेल तर समजा बाजारातून विकत आणा तुम्ही. आणि आता हे जे आपण गहू दळलेले आहेत, ह्या वायराची पिशवी म्हणा किंवा कोणी थैली म्हणत असेल, ह्या पिशवीला कोण काय म्हणतं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही वायराची पिशवी म्हणतो, तुमच्याकडं काय म्हणतात ते सुद्धा सांगा. हे पहा, असं 3 टोपल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण दळलेल्या गहू ह्या पिशवीमध्ये घेऊन पहा कसा चीक काढून घ्यायचा ते.
हे पहा, अशी वायराच्या पिशवीमध्ये हे आपण चीक घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी याच्यामध्ये चीक धुवून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने धुवून घ्यायचा. आपल्याला जास्त काहीच मेहनत लागत नाही. हे पहा, असा असा केला हे मस्त पहा किती खाली पांढरा शुभ्र चीक आपला पडत आहे. तुम्हाला वाटलं, हे पहा, असं केल्या केल्याच आतमध्ये सर्व चीक येत आहे. यूट्यूबवर तुम्हाला ही माहिती कोणी सुद्धा सांगितलेली नसेल, वायराच्या पिशवीनं चीक कसा धुवून काढायचा ते.
पहिल्या टोपल्यामधल्याच पाण्यामध्ये पूर्ण चीक धुवून तयार होतो. आता आपण दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घेऊ, टोपल्यातल्या पाण्यामध्ये. हे पहा, हे दुसरं टोपलं आहे. ह्या दुसऱ्या टोपल्यामधल्या पाण्यामध्ये आता आपण हे चीक धुवून घेऊ. फक्त आपल्याला असा असा करायचं आहे. असं केलं की पूर्ण चीक स्वच्छ धुवून निघतो, काहीच मेहनत लागत नाही. हे पहा, इथं आपलं तिसरं टोपलं आहे. ह्या टोपल्यामध्ये असं आपण आणखीन एकदा धुवून काढू. याच्या तिसऱ्या टोपल्यामध्ये काहीच तेवढा चीक निघत नाही, पूर्ण आहे तेवढा पहिल्या ह्याच्यातच निघून जातो. हे पहा, आपण तिसऱ्या टोपल्यामध्ये काही तेवढा चीक निघलेला नाही. हे पूर्ण असं थैलीतलं पाणी झरू देऊ आणि हे चीक काढून घेऊ. वाटलंच तर असा आपण हे थैली अशी पिळून काढून घेऊ.
हे पहा, ह्या तीन टोपल्यामध्ये आपण
चीक तयार करून घेतलेला आहे. हे आपला स्वतः आहे. आता आपण राहिलेला चीक पण असाच धुवून घेऊ.
हे पहा, अशा पद्धतीत वायराच्या पिशवीनं जर तुम्ही हे दळलेले गहू जर गाळून घेतले, अशा पद्धतीत 3 पाण्याच्या पाणी घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. जास्त काही याला मेहनत लागत नाही. आणि ह्या कोंड्यामध्ये सुद्धा काहीच राहत नाही. हे पहा किती मोकळा फटफट झालेला आहे. आता हे पहा, ह्याच्यामध्ये हे काहीशी असं म्हणजे थोडेसे कणसुद्धा काही नसू नये म्हणून आपण या चाळणीच्या साहाय्याने या डब्यामध्ये हे पूर्ण चीक गाळून घेऊत. हे पहा, हे आपलं पहिलं टोपलं आहे. चीक बुडाला लागत आहे म्हणून अशा पद्धतीत आधी आपण मिक्स हलवून घेऊ. आणि आपल्या कुरवड्या लालसर बनून येत म्हणून हे पहा अशा पद्धतीत आपण सहसा तर याच्यामध्ये काहीच राहत नाही. जरी समजा काही कण असतील तर असे चाळणीनं जर हे चीक गाळून घेतला तर असे वरतीच राहून जातील. आपण एक नंबर टोपल्यामध्ये जे आपण पहिल्यांदा हे धुवून घेतलं होतं किंवा गाळून घेतलं होतं ते चीक आहे पहिला पूर्ण अशा पद्धतीमध्ये हे करून घ्यायचा. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून आपण दोन भाग तयार केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये गहू दळणे, वायराच्या पिशवीनं चीक कसा आपण धुला जातो हे पाहिलेलं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये करून सांगा. एक व्हिडिओ तयार करायला खूप मेहनत लागते. आणि ही आयडिया वायराच्या पिशवीची तुम्हाला माहीत नसेलच आणि यूट्यूबवर पण हे आयडिया तुम्हाला अजून कुणाची मी पाहिली नाही.
तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली कशी नाही ते कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी आयडिया ही आवडली का? मेहनत काही नाही लागत. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून आपण दोन भाग तयार केलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा यूट्यूब फॅमिली, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा खूप साऱ्या टिप्स बघायला भेटतील. तुम्ही कुरवड्या केल्या नसतील तर नक्कीच अशा पद्धतीमध्ये तुम्ही वायराच्या पिशवीचा उपयोग करून कुरवड्या तयार करून घ्या. काहीच तुम्हाला मेहनत तेवढी जास्त नाही लागणार. नक्कीच तुम्ही ही आयडिया वापरून पहा. वापरून बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की आयडिया खूप छान आहे म्हणून. शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्येच चीक तुम्ही असा ठेवून घ्या, जर्मरच्या भांड्यामध्ये घेऊ नका, कारण आपण गहू भिजू घातल्यानंतर थोडासा आंबटपणा जे राहतो ते जर्मरच्या भांड्यामध्ये जमत नाही. स्टीलच्या भांड्यामध्येच घ्या. पहा, माझा तिन्ही टोपल्यातला चीक जे आहे ते पूर्ण एका मोठ्या डब्यामध्ये स्टीलच्या बसलेला आहे. आणि हे पहा, अशी जे काही तांब गेलती वायराच्या पिशवीतून छोटे छोटे एकदम बारीक कण आहेत ते सुद्धा निघलेले आहेत. हे पहा, चीक किती पांढरा शुभ्र आहे. आता आपण याला झाकण लावून ठेवून देऊ.
यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता मला कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कसे वाटतात ते सुद्धा सांगत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.